नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
फटाके उडवताना वाद, तिघांवर कोयता आणि दगडाने हल्ला. राज्यासह देशभरातील वेगवेगळ्या भागातून खून, हाणामाऱ्या, धमक्या, लूटमार यासारख्या घटना उघडकीस येत असतात. वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीती पसरत आहे. गुन्हेगारीला आळा घालण्याची नागरिकांची मागणी आहे. अशातच आता ऐन दिवाळीत एक मोठी बातमी समोर आली आहे. फटाके उडवण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून सहा जणांनी कोयता व दगडाने तिघांवर हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात तिघेजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी माणिक सदाशिव भंडारे वय पन्नास, राहणार चिंतामणी गल्ली नंबर आठ कोरोची यांनी सहा अनोळखी व्यक्तींच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दरम्यान या प्रकरणी शहापूर पोलिसांनी अनिरुद्ध अनिल डिंगणे वय सव्वीस आणि संजय प्रकाश हिटनळी वय पंचवीस राहणार दातारमाळा या दोघांना अटक केली असून त्यांना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोरोची येथील माणिक भंडारे हे रात्रीच्या सुमारास आपल्या घरासमोर कुटुंबियांसमवेत फटाके उडवीत होते. त्यावेळी मोटरसायकलवरून निघालेल्या अनोळखी तिघांनी त्यांच्याशी वाद घातला. त्यानंतर काही वेळानंतर त्या अनोळखी तिघांसह आणखीन तिघेजण मोटरसायकलवरून आले व त्यांनी माणिक भंडारे यांचा मुलगा रतन आणि पत्नी मनीषा भंडारे यांच्याशी पुन्हा वाद सुरू केला. त्यातूनच एकाने आता याला सोडायचे नाही म्हणत लोखंडी कोयत्याने चार वेळा माणिक यांच्या डोक्यात वार केले. त्याचबरोबर रतन आणि मनीषा या दोघांनाही शिवीगाळ करत दगड फेकून मारले. यामध्ये तिघेजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी अज्ञात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.